क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
महाराष्ट्राला शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा जोपासणाऱ्या महाराष्ट्राला निश्चितच लांछनास्पद आहे.
यांना सगळ्यांना आमदार फोडायचे, आमदार फोडून सत्ता मिळवायची, सत्ता मिळवून पैसे कमवायचे आणि पुढे परत पैसे कमवून परत सत्ता मिळवायची.
आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री मात्र या सर्व भ्रष्टाचाराच्या टोळीचं नेतृत्व करतायत, पक्ष फोडाफोडीचे राजकारण करतायत आणि त्यामध्ये धन्यता मानतायत.
अशा अभद्र युतीच्या सरकारनं या महाराष्ट्रात जाती जातीमध्ये विष भांडण लावले, जाती जातीमध्ये विष पेरलं.
परंतु आज राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत, तरुणांच्या रोजगाराचा खूप मोठा प्रश्न आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये उभा आहे.
पण समाज चांगले नांदत असताना त्यांच्यामध्ये जातीय दंगे करायला सवलत दिली आणि म्हणून या सरकारला खऱ्या अर्थानं खाली खेचायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचं आहे.
त्याचबरोबर दिवसा ढवळ्या खून होत आहेत, मारामाऱ्या होत आहेत, बलात्कार होत आहेत, दरोडे पडत आहेत. प्रशासनाचा पूर्ण बोजवारा त्या ठिकाणी उडालेला आहे.
घटना इतकी वाईट घडलेली असून पोलीस मात्र तो गुन्हा नोंदवायला दिवस दिवस लावतात.
गृहमंत्र्याचं अजिबात या परिस्थितीवर नियंत्रण नाही. गृहमंत्री अजिबात या परिस्थितीवर कंट्रोल त्या ठिकाणी करू शकलेले नाही.
पोलिसांचाही काही दोष नाही, पोलिसांना चालवणारे खुर्च्या ह्या मात्र वेगळ्या आहेत.
त्यामुळे या गृहमंत्र्यांना विनंती करतो की आपल्याला जर हे राज्य सांभाळता येत नसेल, आपल्याला जर हे पद सांभाळता येत नसेल तर कृपया आपण आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.
म्हणूनच अशी घटना या नगर शहरात असतील किंवा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतील. आमचे बाळासाहेब ठाकरे एकदा म्हणाले होते की तुम्ही मेणबत्त्या घेऊन फिरू नका, मेणबत्त्यांनी त्या लोकांना पेटवा तरच हे नराधम शांत होतील, असं बाळासाहेब ठाकरे म्हणत.
आणि जाती-जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे काही भांडणं लावण्याचं काम सध्या सुरू आहे, यामुळे राज्याचं वातावरण प्रचंड असं कधी नव्हे तर कलुषित झालेलं आहे. यासाठी आपण सर्वस्वी या महायुतीचं सरकार या ठिकाणी जबाबदार आहे असं मी मानतो.
आणि या महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडीची सत्ता आहे.
आणि त्यामुळे या सरकारने तात्काळ त्या ठिकाणी गृहमंत्र्यासहित सर्वांनी राजीनामे देण्याची गरज आहे, अशी मी महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार मागणी या ठिकाणी करतो.
आपण सर्वजण एकत्र असल्यानंतर या नगर शहरात असो किंवा महाराष्ट्रात असो.
त्या कायद्यानुसार अति छोट्या छोट्या केसेसमध्ये जर लहान मुलीवर बलात्कार झाला तर त्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची सुद्धा तरतूद आहे. परंतु त्यानंतर आता 3 ते 4 वर्ष होत आहेत, परंतु या सरकारचा, या गृहमंत्र्यांचा, या भाजपा महायुती सरकारचं सातत्याने या कार्यात, या नारी शक्ती कार्य जे काही कायदा आहे त्या कायद्याकडे दुर्लक्ष आहे आणि फक्त आपल्या पुढच्या जपायचं यांना सगळ्यांना पडलेला आहे. तर मी या बदलापूरच्या घटनेचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
आज आपण सर्वजण इथे बदलापूर घटनेचा निषेध करण्यास
एखादी महिला उभी केली पाहिजे. तर शाळेत सुद्धा लहान मुली जेव्हा बाथरूममध्ये जातात तेव्हा सुद्धा मावशी वगैरे पाहिजे, कोणीही जेंट्स नको. आणि ज्या ज्या लहान मुलींसाठी आपल्या बसेस वगैरे आहेत त्या बसेसमध्ये आपण निश्चिंतपणे महिला मुलांना आपण सोडतो शाळेमध्ये, त्या बसेसमध्ये सुद्धा मावशी पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण या आंदोलन करणार किंवा महाराष्ट्र बंद ठेवण्याची हाक दिली तर न्यायालयाने एका दिवसात ती हाक नाही करायची म्हणून सांगितलं का एका दिवसात त्या माणसाला फाशी होऊ शकत नाही? एवढ्या लवकर तुम्ही निर्णय देता, मग अशा वेळेला तुम्ही जेव्हा महिलांवरती अत्याचार होतात, त्यांच्यावरती असं निर्घृण असे खून होतात, तेव्हा मग तुम्ही न्यायालय त्यावरती एकही असं लवकर न्याय देत नाही. आता कोपर्डीची घटना होऊन किती वर्ष झाली आहेत, न्याय मिळाला का त्या मुलीला? नेहमी मेणबत्त्या का जाळाव्यात आपण? का आपण आंदोलन करू नये? आपण का त्यांचा निषेध करू नये? मला एवढंच बोलायचंय की आपल्या सर्व महाविकास आघाडीने आज जो निर्णय घेतला आंदोलन करायचं, सगळीकडेच करताय, आपण सुद्धा आंदोलन करतोय आणि एवढं बोलतोय. आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या गृहमंत्र्यांचा राजीनामा मागावा असं सगळ्यांना त्यांनी द्यावा. कारण एवढे वर्ष ते तिथे राहून जर महिलांचे अत्याचार थांबत नसतील, लहान मुलींचे अत्याचार थांबत नसतील, त्यांच्यावरती अमानुषपणे बलात्कार होत असतील, तर त्या त्या मुख्य अत्याचार
नागवाई बाजार. आपल्या देशात, भारत देशात महिला, मुली सुरक्षित आहेत का? मुलींना ना शाळेत, ना मेडिकल कॉलेज, ना रस्ते या ठिकाणी सुरक्षिता का मिळत नाही? सुरक्षिता का मिळत नाही? लाडकी बहीण योजना सुरू करण्यापेक्षा सुरक्षित मुली ही योजना सुरू केली माझ्या मते तर चांगले आहे. जबाबदारी असते त्यांनी ती.
तर त्या योजनेचा आपल्याला काही देणं घेणं नाही. आपल्याला जर सुरक्षित ठेवू शकत नसेल तर ह्या योजना अशा या फक्त मतं मिळवण्यासाठी आलेल्या आहेत आणि म्हणून त्या सरकारला चले जाव म्हणण्याची वेळ आलेली आहे. आज नगरकर मोठ्या संख्येने या ठिकाणी आल्या, शाळेच्या मुली आलेल्या आहेत, विविध संस्था या ठिकाणी आलेल्या आहेत, मी त्यांचा आभार मानतो. खरं तर हा चौकात जागा नाही उभी राहायला मिळाली पाहिजे, एवढे लोक या ठिकाणी आले पाहिजे. पण समाज हा अत्यंत घाबरट होत चाललेला, भित्रा होत चाललेला आहे. खरं तर समाजाने पुढे येऊन त्या प्रश्नांसंदर्भात आवाज उठवला पाहिजे. पण राजकीय पक्षांना ही भूमिका बजावावी लागती. हे जरी आमचं काम असलं तरी लोकांचा आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून आपण खरं तर सगळीकडे आपली वाहवा होती, पण या राज्यात त्याच्या मुली सुरक्षित नाही ही वाईट गोष्ट आलेली आहे. आणि म्हणून मी या घटनेचा निषेध करतो. मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं नाही, पण कोर्टाने लगेच पाहिलं. एक दिवसात जो संप, जो बंद माननीय महाविकास आघाडीने ठेवला होता की याला जागृती यावी, खरं तर समाज रस्त्यावर आला असता, पण कोर्टाने एवढी तत्परता दाखवली आणि हा संप बेकायदेशीर म्हणून त्यांनी काल त्या ठिकाणी वक्तव्य केलं. आता आपण एक पाहू की किती दिवसात या बदलापूरच्या घटनेचा निकाल किती दिवसात येतात हे सुप्रीम कोर्टाकडे, हायकोर्टाकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. हे तिथून पुढच्या काळात अशा कोणत्याही घटना होऊ नये याच्यासाठी ज्या उपाययोजना आता इथल्या महिलांनी सांगितल्या, काही लोकांनी सांगितले, काही स्वयंसेवी संस्थांनी सांगितले, याच्याकडे सरकार किती गांभीर्याने पाहतं ते आता पाहणं आपल्यासारख्या सर्व राजकीय पक्षाची देखील जबाबदारी बनलेली आहे. म्हणून मी या घटनेचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
महायुती सरकारचा, आंधळे भैरे महायुती सरकारचा. अरे या सरकारचं करायचं काय? या निष्क्रिय सरकारचं करायचं काय?
आणि अनेक महाविकास आघाडीतील सर्व स्थानिक पदाधिकारी, सर्व नागरिक, या ठिकाणी शाळेतील आमच्या विद्यार्थिनी, सर्व माता भगिनी, या ठिकाणी आपला आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर आज आपण अतिशय दुर्दैवाने या ठिकाणी बदलापूर येथील झालेली घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खर तर काल महाविकास आघाडीतील आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात असतील, काल महाविकास आघाडीने ठरवलं की महाराष्ट्र बंदचा पुकार त्या ठिकाणी आवाज मुंबईतून दिला. परंतु हे भाजप सरकार आणि त्यांचे जे बगलबच्चे आहेत यांनी कोर्टात याचिका दाखल केली आणि या महाराष्ट्र बंदचा विरोध केला. महाविकास आघाडीची कुठलीच भूमिका नाही की व्यापाऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान व्हावं, दुकानं बंद ठेवावी, शाळा बंद ठेवावी, कुणाचं भवितव्य अंधारात टाकायचं, अशी कुठलीच भूमिका नाही. परंतु आता मला या भाजप आणि त्यांच्या सरकारला विचारायचंय, जे जे गॅरेंटेड सदावर्ते कुणी वकील आहेत त्यांनी या महाराष्ट्र बंदच्या विरोधात त्या ठिकाणी गेले. ज्या दिवशी बदलापूरची घटना घडली, कंगना रणावत कुठं होती, गुणवर्ते सदावर्ते कुठं होते, दाम्पत्य नवनीत राणा आणि त्यांचे पती कुठं होते, हे मला या सरकारला विचारायचं. आणि चित्रा वाघ देखील या ठिकाणी कुठं होत्या? त्या फक्त ट्विटर आणि फेसबुकवर येतात. या सगळ्या सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. हे घटनाबाह्य सरकार आहे पहिले तर. या सरकारने लाडकी बहीण योजना जरी जाहीर केलेली असली, परंतु ज्या वेळेस बदलापूरची घटना आणि ट्रेन स्टेशनवर सगळ्या विद्यार्थिनी, सगळे युवक, महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते, त्यावेळेस त्या महिलांच्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र होत्या. त्या म्हटल्या, आम्हाला लाडकी बहीण योजनेची अशा जर घटना घडल्या आम्हाला ती गरज नाही, आम्हाला त्या 1500 रुपयाची गरज नाही, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघ नखं तुम्ही द्या. तुमच्याकडून जर संरक्षण होत नसेल त्या वाघ नखांनी आम्ही संरक्षण करू आमचं स्वतःच. इतका निंदनीय प्रकार या महाराष्ट्रामध्ये सध्या तरी चालू आहे. आमच्या विद्यार्थिनी, आमच्या महिला माता भगिनी गुलाबी वस्त्र त्या ठिकाणी परिधान करतात आणि आता गुलाबी वस्त्राची त्या ठिकाणी रक्षण करण्याची जबाबदारी आदरणीय अजित दादा या आमच्या माता भगिनींवर आलेली आहे. कृपा करून याकडे लक्ष द्या.
अतिशय चिंता आणि गंभीर बाब या महाराष्ट्रामध्ये उपस्थित झालेली आहे. आमच्या कदमताई असतील, गोयताई असतील, भुजबळताई, आमच्या नलिनीताई गायकवाड यांनी त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. दिल्ली सारख्या राज्यामध्ये, बिहार सारख्या राज्यामध्ये कलकत्त्याची घटना घडली, परवा दिवशी पुण्याची घटना घडली, कोल्हापूरची घटना देखील ताजी आहे. ट्रिपल इंजन सरकार म्हणणाऱ्या तिन्ही नेते मंडळांनी, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असू द्या किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब, आपण गृह खात्याची जबाबदारी स्वीकारण्यासाठी ती तत्पर त्या ठिकाणी आपला अधिकार दाखवण्यासाठी आपण अपयशी झालेला आहात. ही शोकांतिका या महाराष्ट्राची झालेली आहे.